नमस्कार, Sahyadri Kitchensमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खजुराचं लोणचं. यासाठी लागणारं साहित्य आहे खजूर, लिंबू, लाल तिखट, साखर, चवीपुरतं मीठ. प्रथमतः हे खजूर आपण साफ करून घेणार आहोत. हे वरचं पूर्ण त्याची जी साल आहे ते आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर मधली बी आपण काढून टाकायची आहे. अशा पद्धतीने आपण सर्व खजूर प्रथमतः साफ करून घेऊ. बघा, हे अशा पद्धतीने मी बी काढून घेतलेली आहे आणि पूर्ण खजूर साफ केलेली आहे. त्याचे दोन तुकड्यामध्ये भाग करून आपल्याला हवे तसे आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा आपले सर्व खजूर कापून झालेले आहेत. आता यात आपण चवीनुसार मीठ, साखर फक्त आपल्याला एक चमक येण्यासाठी आपण याच्यात टाकणार आहोत, तर आवडीनुसार साखर आणि लाल तिखट, जसं कमी अधिक तिखट असेल त्याप्रमाणे आपल्याला या खजुरामध्ये तिखट टाकून घ्यायचं आहे. आणि यात आंबटपणा येण्यासाठी, लोणच्याचा आंबटपणा येण्यासाठी आपण याच्यात लिंबू टाकणार आहोत. अशा पद्धतीने बिया पूर्ण काढून घ्यायच्या आहेत आणि लिंबूचा रस पूर्ण आपल्या लोणच्यांवरती टाकून घ्यायचा. हे सर्व आता आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण जे सामान आहे ते संपूर्ण खजुराला लागेल असे आपण पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. बघा, सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. साखरेमुळे सुंदर असा एक चमकदारपणामध्ये याच्यामध्ये आलेला आहे आणि सुंदर आपलं लोणचं बनून तयार झालेलं. ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले विचार मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.